नमस्कार मित्रांनो, beed लोकसभेच्या संदर्भात थोडक्यात माहिती सांगायचं म्हटलं तर beed लोकसभेमध्ये आता थोडक्यात म्हटलं तर नागरिकांचे विचार बदलले आहेत. जे की उद्याच्याला 13 तारखेला मतदान होणार आहे, तर मतदानरूपी निश्चितच जे की महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे व महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंगआप्पा सोनवणे निश्चितच उद्याच्या जे की उद्या जे 13 तारखेला beed लोकसभेचे मतदार बांधव जे की कुणाला इच्छुक कौल देतील आणि जनतेतला खासदार कोण होणार हे ह्याकडे महाराष्ट्राचं नव्हे तर देशाचं लक्ष लागलेलं आहे. ह्या beed लोकसभेमध्ये असं म्हटलं जातं आहे की जे की मुंडे घराण्याशिवाय beed loksabha हलत नाही आहे. पण निश्चितच पाहू शकता की ह्या वेळेस जे की मनोज जरांगे पाटील ह्यांचा मोठा संघर्ष झाला आणि त्या संघर्षाच्या मार्फत जे की मराठा बांधव असतील, मराठा बांधवांची जी भावना की जे की आरक्षणाच्या मुद्द्यावर खरंच मराठा बांधव हे भाजप ह्या सरकारला निश्चितच वोटिंग देतील का आणि पंकजा मुंडे ह्या निश्चितच beed लोकसभेच्या खासदार होतील का, हे सर्वत्र देशाचं आणि महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. तर जाणून घेऊ की सध्याची जे राजकारणाची समीकरणे कशी बदलत चालली आहेत. जे की एकीकडे OBC pattern म्हणजे OBC pattern म्हणजे 18 पगड जाती आल्या आणि जे की वंचित पॅटर्न असन किंवा ओपन पॅटर्न असन, जे की ओपन म्हणजे मराठा सोबत की जे की मुस्लिम बांधव, निश्चितच मुस्लिम बांधव भाजपाला मतदान करतील का आणि पंकजा मुंडे ह्यांना बहुमत देतील का? तेच बजरंगआप्पा सोनवणे ह्यांच्यासोबत पण सर्वच जाती आहेत, ह्या जाती बजरंगआप्पा सोनवणे ह्यांना मतदान रूपी आशीर्वाद देतील का, ह्याकडे सर्व beed लोकसभेचं लक्ष लागलं आहे. तर उद्याच्याला जे की 13 तारखेचं मतदान होणार आहे, निश्चितच 13 तारखेच्या मतदान रूपी निश्चित जनता ठरवेन की जे की जनता ठरवीन तेच उद्याच्या भविष्यात आपल्याला खासदार पाहायला मिळेल. जे की beed लोकसभेचा खासदार पंकजा मुंडे होतील का बजरंगआप्पा सोनवणे होतील का ह्या पलीकडचे जे की राजकीय समीकरणे बदलण्याची एक नागरिकांची भावना झाली आहे. नेमका जनतेचा कौल कुणाकडे आहे हे आपण जे की उद्या जे मतदान होणार आहे 13 तारखेला मतदान झाल्यानंतर 4 जूनला निकाल लागणार आहे. 4 जूनला निकाल लागल्यानंतरच ही जातीय समीकरणे कशी बदलतील आणि राजकीय वातावरण कसं तयार होईल. सर्वत्र पाहिलं तर beed लोकसभेमध्ये दोन्हीही उमेदवारांनी चांगला जोर धरला आहे, प्रचार मोठ्या प्रमाणात प्रसारित केला आहे. त्यांच्या महाविकास आघाडीचे बजरंग सोनवणे आणि महायुतीच्या पंकजा मुंडे दोघांमध्ये कसल्या प्रकारे टक्कर होती हे सर्वत्र आता नागरिकांचं लक्ष लागलं आहे.
जे की मराठा पॅटर्न, जे की वंजारी पॅटर्न, इतर सर्व समाजातील घटकातील लोकांना कुणाला इच्छुक करायचे हे ठरवण. काल जे परळी वैजनाथ ह्या ठिकाणी जी मोठी सभा झाली धनंजय मुंडे यांची, धनंजय मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली जी सभा झाली त्या सभेमध्ये काही धनंजय मुंडेंनी मुद्दे बोलले. धनंजय मुंडे बोलले की जे की पंकजा मुंडे ह्या माझ्या भगिनी असून ह्या माझ्या भगिनी असताना मी त्यांना परळी विधानसभेमधून जास्तीत जास्त लीड देईन. खरंच हे धनंजय मुंडेच्या मार्गदर्शनाखाली परळीची जनता त्यांना पंकजा मुंडे यांना लीड देईन का, ह्याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे, जनतेचं लक्ष लागलं आहे. परळीच नव्हे तर बीड लोकसभेमधून जास्तीत जास्त लीड भेटन का असं म्हटलं जातंय. जे की बजरंग सोनवणे ह्यांना पण कशा प्रकारे लीड भेटती ह्यामध्ये राजकीय समीकरणामध्ये गणित बदलण्याची शक्यता आता सध्या उदयास आली आहे. तर मी महादेव नरवटे, आपण पाहताय MN news. आमच्या चॅनलला सबस्क्रायबर केलं नसेल तर आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्रायबर करा. नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. नमस्कार.